ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधना मृत्युमोक्षेयमामृता. नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून तुमचे स्वागत आहे. भगवान शिवशंकराच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. भाद्रपद पौर्णिमेला अर्थात सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आहे खग्रास चंद्रग्रहण, जे संपूर्ण भारतात दिसणार आहे. हे चंद्रग्रहण नक्की किती वाजता सुरू होणार आहे, किती वाजता संपणार आहे, त्याचबरोबर चंद्रग्रहणाचे नियम कोणकोणते आहेत, चंद्रग्रहणात कोणत्या गोष्टी अवश्य कराव्यात, कोणत्या गोष्टी करू नयेत, या सगळ्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की टाईप करा. मैत्रिणींनो, सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसला चंद्रग्रहण आहे आणि हे चंद्रग्रहण खग्रास चंद्रग्रहण. खग्रास चंद्रग्रहण म्हणजे असं चंद्रग्रहण ज्यामध्ये पृथ्वीच्या पूर्ण सावलीमुळे चंद्र पूर्णपणे झाकला जातो आणि चंद्र काही काळासाठी गडद रंगाचा किंवा लालसर दिसतो. आता हे चंद्रग्रहण सात सप्टेंबरला कधी सुरू होणार आहे तर रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी सु खग्रास चंद्रग्रहणाचा स्पर्श असून मध्यरात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांनी खग्रास चंद्रग्रहणाचा मोक्ष आहे. खग्रास चंद्रग्रहणाचा पर्वकाळ असणारे साडेतीन तासाचा म्हणजेच काय तर चंद्रग्रहण सात सप्टेंबरला रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि चंद्रग्रहणाची समाप्ती होईल मध्यरात्री एक वाजून सत्तावन्न मिनिटांनी. पण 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 अगदी होईल पण दुपारी बारा वाजून सत्तावीस सदोतीस मिनिटांपासून वेद सुरू होणार आहे. त्यामुळे वेदात जे नियम आहे ते दुपारपासूनच पाळायला सुरुवात करायची आहे. मैत्रिणींनो, या वर्षीचा चंद्रग्रहणाचा वैशिष्ट्य हे आहे की ते भाद्रपद पौर्णिमेला आलेलं आहे. प्रत्येक अमावस्या किंवा पौर्णिमेला ग्रहण लागत नाही, पण भाद्रपद पौर्णिमेला यंदा चंद्रग्रहण आहे जे कुंभ राशीत आहे आणि याच राशीत सध्या राहू सुद्धा आहेत. समस्कस्थानी सिंह राशीत सूर्य, केतू आणि बुध आहेत. त्यामुळे बुधादित्य राजयोगात दोन हजार पंचवीस मधलं हे खग्रास चंद्रग्रहण असणार आहे. जेव्हा सूर्य, पृथ्वी आणि चंद्र एका सरळ रेषेत येतात आणि चंद्र पृथ्वीच्या गडद सावलीतून जातो तेव्हा खग्रास चंद्रग्रहण होतो. खग्रास ग्रहणामध्ये पृथ्वीच्या गडद सावलीत असल्यामुळे चंद्र खरं तर गडद व्हायला हवा, निदान काळा तरी दिसायला हवा, परंतु तसं होत नाही. पृथ्वीने सूर्यकिरण अडवले तरी पृथ्वी भोवतालच्या वातावरणात शिरणारे किरण चंद्रापर्यंत पोहोचतातच आणि त्यामुळे चंद्र तांबूस दिसतो. मुख्यतः वातावरणातील बदलामुळे चंद्र काही वेळा पृथ्वीच्या छायेत असूनही चंद्राला ग्रहण लागलेले आहे की नाही हे सहजही करू करू नये इतका तो प्रकाशित दिसतो. असं एकोणीस मार्च अठराशे अठ्ठेचाळीस रोजी झालेल्या चंद्रग्रहणात घडलं होतं. खग्रास चंद्रग्रहणाचा जास्तीत जास्त कालावधी एक तास बेचाळीस मिनिट असतो. स्पर्शापासून म्हणजे चंद्रग्रहण सुरू झाल्यापासून मोक्षापर्यंत अर्थात ग्रहण सुटेपर्यंत जास्तीत जास्त तीन तास अठ्ठेचाळीस मिनिटे एवढा काळ जाऊ शकतो. चंद्र पृथ्वीभोवती फिरताना च पश्चिमेकडून पूर्वेकडे जात असल्यामुळे चंद्रग्रहणात चंद्राचा पृथ्वीच्या सावलीतील प्रवेश अर्थात स्पर्श चंद्रबिंबाच्या पूर्व बाजूकडून होतो, अर्थात मोक्ष चंद्र बिंबाच्या पश्चिम बाजूस होतो. लागोपाठच्या अमावस्येला सूर्यग्रहण होऊ शकतो, परंतु लागोपाठच्या पौर्णिमांना चंद्रग्रहण होऊ शकत नाही. म्हणून या चंद्रग्रहणाच्या काळात आपली साधना उजळून घ्यावी. जे मंत्र तुम्हाला माहीत आहे त्या मंत्राचा जप अवश्य या चंद्रग्रहणाच्या काळात करावा. यामुळे मंत्रामधील शक्ती जागृत होते. त्याचबरोबर स्तोत्रसुद्धा चंद्रग्रहणाच्या काळात वेळोवेळी म्हणावे. त्या स्तोत्रामध्ये असणाऱ्या शक्तीचा प्रभाव लाभसुद्धा आपल्याला होतो. त्यामुळं ग्रहणाबद्दल कुठलीही अंधश्रद्धा नक्कीच बाळगू नये, परंतु ग्रहणामध्ये जास्तीत जास्त साधना मात्र नक्की करावी, उपासना मात्र नक्की करावी. यंदाचा पौर्णिमेला असणारं हे खग्रास चंद्रग्रहण केवळ भारतात दिसणार नाही तर संपूर्ण आशिया, आफ्रिका, युरोप, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडमधून पाहणार पाहता येणार आहे. खगोलशास्त्र अभ्यासकांसाठी आणि सामान्य लोकांसाठी ही एक दुर्मिळ संधी आहे. यानंतरचा पुढचं चंद्रग्रहण थेट तीन मार्च दोन हजार सव्वीस लागणार आहे. त्यामुळे चंद्रग्रहण नक्कीच खास असणार आहे. चंद्रग्रहणाच्या काळामध्ये घरात असलेल्या पाण्यात तुळशीपत्र टाकलं जातं, त्यामुळे पाणी दूषित होत नाही असं म्हणतात. पवित्र नद्यांमध्ये स्नान करून यथाशक्ती दान केलं जातं. चंद्रग्रहणादरम्यान संयम राखून जप आणि ध्यान केल्याने अनेक पटीने पुण्याचा लाभ होतो. ग्रहण काळात डोक्यावर तेल लावणे, भोजन करणे या गोष्टी वर्जित सांगितलेल्या आहेत, म्हणजेच करावयाच्या नाहीत. त्याचबरोबर चंद्रग्रहणादरम्यान कुठलंही नवीन काम सुरू करणं टाळावं. शुभ काम करून कुठलंही करू नये. मैत्रिणींनो, चंद्रग्रहण संदर्भात तुमच्या मनात आणखी काही शंका असतील तर त्या तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या शंकांची उत्तरं देण्याचा मी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. बघा, चंद्रग्रहणा दिवशी या काही चुका चुकूनही करू नका, नाहीतर दारिद्र्य, आजारपण कायमच्या घरावर स्थिरावतील. चंद्र हा आपल्या मनाचा कारक आहे. मन अस्थिर झालं तर कुटुंबातील वाद वाढतात, आरोग्य वाढ खालावतं आणि पैसा कधीच स्थिर राहत नाही. ग्रहणाच्या वेळी संपूर्ण विश्वात अस्थिर ऊर्जा निर्माण होते. ज्योतिषशास्त्रानुसार यावेळी केलेले प्रत्येक कार्य हजार पटीने जास्त परिणामकारक ठरतं, मग ते चांगलं असो किंवा वाईट. म्हणूनच ऋषीमुनींनी ग्रहण काळातल्या करू नयेत अशा गोष्टी सांगून ठेवल्या आहेत. या चुका जर वारंवार घडल्या तर व्यक्तीवरच नाही तर संपूर्ण घरावर गरिबी, भांडण आणि आजारपण सावट बसते.
चंद्राचे महत्त्व आणि त्याचा ऊर्जात्मक प्रभाव. बघा, वेद पुराणानुसार चंद्र हा मन, भावना, पाणी, नाती, प्रेम आणि संपत्तीचा कारक आहे. समुद्राच्या भरती ओहोटीपासून आपल्या शरीरातील पाण्याच्या हालचालीपर्यंत सर्व काही चंद्र नियंत्रित करतो. ग्रहणाच्या वेळी चंद्राची किरणे दूषित होतात, त्यामुळे अन्न, पाणी, अगदी मनाची शुद्धता देखील बिघडते. म्हणूनच ग्रहण काळात अन्नावर कुशा किंवा तुळशीची पाने ठेवण्याची परंपरा आहे. वास्तुशास्त्रात सांगितले आहे, चंद्र शांत असेल तर घरात सुख, समृद्धी, पैसा टिकतो. पण ग्रहण काळात तो रुष्ट झाल्यास आयुष्यभर मनशांती हरवते. म्हणून या काळातील प्रत्येक कृती घराच्या भवितव्यावर परिणाम करते. चंद्रग्रहण दैवी नियम. चंद्रग्रहण केव्हा लागतो? जेव्हा पृथ्वी सूर्य आणि चंद्रामध्ये येते आणि चंद्रावर सावली पडते. विज्ञान सांगते हे नैसर्गिक घटना आहे, पण आध्यात्मिक सांगते यावेळी नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव प्रचंड प्रचंड वाढतो. पुराणामध्ये सांगितलेली राहू केतूची कथा. राहू केतू ग्रहण काळात चंद्राला ग्रह असतात, त्यामुळे सृष्टी अस्थिर होते. यामुळेच गर्भवती स्त्रियांना या काळात नियम पाळायला सांगितले जातात. धर्म सांगते यावेळी जेवण, झोप, वादविवाद, नखे, केस कापणे टाळावे, कारण या कृतींनी आपल्यातील सकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन नकारात्मक ऊर्जा प्रबळ होते. ग्रहणाच्या आधी स्नान, मंत्र जप आणि ग्रहण संपल्यावर शुद्धीकरण हे नियम केवळ धार्मिक नाही तर ऊर्जात्मक विज्ञानावर आधारित आहेत. ग्रहणाचे चंद्रा चंद्रग्रहणाचे परिणाम आयुष्यावर, घरावर आणि कुटुंबावर. ग्रहण काळात केलेल्या चुकीच्या कृतीमुळे मानसिक तणाव वाढतो, घरात वादविवाद निर्माण होतात, अन्न दूषित झाल्यास रोग प्र प्रवणता वाढते, पैशाचा प्रवाह थांबतो, कारण लक्ष्मी ऊर्जा घरात स्थिर राहत नाही. मुलांवर नकारात्मक परिणाम, अभ्यासात लक्ष लागत नाही, करिअरमध्ये अडथळे येतात, पती पत्नीमध्ये वाद, घरात सतत आजारपण, अनावश्यक खर्च आणि आर्थिक संकट. या सगळ्यामुळे घरात दारिद्र्य, कलह आणि दुःख कायमचं घर करून राहतं. आता पाहूयात त्या चुका ज्या चुकूनही करू नयेत. नंबर एक, ग्रहणाच्या वेळी जेवण करणे. ग्रहण काळात चंद्राची किरणं दूषित होतात, अन्नावर याचा थेट परिणाम होतो. शास्त्र सांगते ग्रहणाच्या वेळी खाल्लेले अन्न म्हणजे विषासारखं असतं. त्या अन्नामुळे शरीरात रोग निर्माण होतात, पोटाचे आजार वाढतात आणि ज्याच्या घरात सतत आजार असतात त्या घरातून लक्ष्मी कधीच टिकत नाही. म्हणूनच ग्रहण काळात अन्न शिजवू नये किंवा खाऊ सुद्धा नये. दोन, देवपूजा करणे किंवा देवळात जाणे. ग्रहण काळात हा नकारात्मक ऊर्जाचा काळ असतो. यावेळी देवमूर्तीसमोर बसून पूजा करणे चुकीचे मानले जाते, कारण त्या ऊर्जाचा परिणाम देवमूर्तीवर होतो आणि ते घरात अशुभता आणतात. यामुळे घरातील सुख शांती कमी होते आणि पैशाचा प्रवाह सुद्धा थांबतो. ग्रहण काळात फक्त मंत्र जप आणि ध्यान करण्याची परवानगी आहे, पण पूजा टाळली पाहिजे. नंबर तीन, गर्भवती स्त्रियांचे नियम मोडणे. पुराणात स्पष्ट लिहिले आहे की ग्रहणाच्या वेळी गर्भवती स्त्रियांनी विशेष काळजी घ्यावी. चंद्रग्रहणाच्या किरणांचा परिणाम थेट गर्भावर होतो. यावेळी जर त्या बाहेर गेल्या, धारदार वस्तू वापरल्या, शिवणकाम केलं तर बाळावर जन्मतः दोष येऊ शकतो. म्हणून यावेळी स्त्रियांनी शांत बसून फक्त देवाचं नामस्मरण करायला सांगितलं जातं.
चार, झोप घेणे किंवा आळशीपणा करणे. ग्रहण काळ हा आध्यात्मिक दृष्टिकोनातून शक्तिशाली काळ आहे. यावेळी झोप घेणे म्हणजे स्वतःच्या आयुष्यावर संकट याचं आमंत्रण देणे. ज्यांनी यावेळी झोप घेतली त्याचं आयुष्य मागे सरकते, कुटुंबात कलह वाढतो. म्हणून या काळात सत्संग ऐकणे, जप करणं, ध्यान करणं सर्वोत्तम मानलं जातं. पाच, पैसा उधार देणे किंवा घेणे. ग्रहण काळात पैशाची देवाणघेवाण करणे अत्यंत अशुभ आहे. यावेळी दिलेला पैसा कधीच परत मिळत नाही, उलट घरात पैशाचं आहोट सुरू होतं. म्हणून या काळात कर्ज घेणे, देणे, नवीन काम सुरू करणे टाळा. सहा, वादविवाद करणे, रागावणे. ग्रहणाच्या वेळी माणसाचं मन अस्थिर होतं. जर या काळात रागवले, वाद घातला तर त्या ऊर्जाचा परिणाम हजार पट जास्त होतो. यामुळे घरातील नात्यामध्ये कायमचा तणाव येतो. नंतर लहान सहान गोष्टीवर भांडण होतात आणि घरात शांती राहत नाही. सात, केस, नखे, दाढी कापणे. या काळात शरीराशी संबंधित कोणताही बदल करू नये. केस, नखे, दाढी कापल्याने शरीराची ऊर्जा कमी होते. ग्रहण काळात हे केल्यास आयुष्यभर आर्थिक नुकसान, नोकरी, व्यवसायात अडथळे येतात. आठ, अन्न झाकून न ठेवणे. ग्रहण काळात अन्नावर दूषित किरणांचा परिणाम होतो. जर अन्न झाकलं नसेल तर ते विषारी बनतं. ते अन्न खाल्ल्यानंतर कुटुंबात रोग, आजारपण, अशुभता येते. म्हणून कुशा किंवा तुळशीची पाने अन्नावर ठेवण्याची परंपरा आहे. नऊ, ग्रहणानंतर लगेच स्नान करणे. ग्रहण संपल्यानंतर शरीरावर त्या ऊर्जाचा परिणाम राहतो. लगेच स्नान केलं नाही तर नकारात्मकता शरीरातच स्थिरावते. यामुळे मन अस्वस्थ राहतं, आरोग्य बिघडतं. म्हणून ग्रहणानंतर शुद्ध स्नान करूनच देवपूजा करावी. दहा, चुकीच्या वस्तूंचं दान करणे. ग्रहणानंतर दान करण्याची परंपरा आहे, पण काही वस्तू जसं की तुटकी भांडी, फाटकी कपडे, अशुद्ध वस्तू या दान केल्याने घरात दारिद्र्य कायमचे येते. दान नेहमी शुद्ध, नवीन आणि पवित्र वस्तूंचंच करावं. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये नेहमीप्रमाणे हर हर महादेव टाईप करा. धन्यवाद.